नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा देशभरातून निषेध करण्यात येतोय. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे देखील सर्वपक्षीय त्याचबरोबर सर्वधर्मीय बांधवांनी एकत्र येत न्यायाधीश गवईंवर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला आहे. त्याचबरोबर हल्लेखोर वकिलावर कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. पुरंदर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका युवक अध्यक्ष स्वप्नील कांबळे, अमोल साबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी निरेचे सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती दत्ता चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर एका वकील म्हणण्याच्या पण लायकीचा नसलेला नालायक माणसाने जो बूट फेकण्याचा प्रयत्न केला, त्याच्या निषेधार्थ आज निराशिव तक्रार ग्रामस्थांच्या वतीने, सर्व पक्षांच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पुढाकाराने आज निरेमध्ये सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामध्ये काम करत असताना आम्ही संविधानाला मानून, संविधानाचा आदर करून वेळोवेळी रस्त्यावर उतरत असतो आणि जिथं अन्याय झाला आहे तिथं न्याय मागण्याचं काम करत असतो. पण अशा प्रकारचं जर कृत्य करत, अशा नालायक माणसांनी जर अशा प्रकारचं जर कृत्य केलं असेल तर आम्ही संविधानाला थोडं साईडला ठेवून याला जशाच तसं उत्तर देण्यासाठी पॅन्थर काळ परत पुन्हा या महाराष्ट्रामध्ये गाजवायला वेळ लागणार नाही. पण संविधानाचा आदर करून आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आज निराशिव तक्रारमध्ये सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने, सर्व पक्षांच्या वतीने जाहीर निषेध सभा आयोजित केली. या सभेला सर्वांनी, निरेकरांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी जी साथ दिली त्या सगळ्यांचं मी आभार मानतो.